Hello friend, Sanchi's Rangoli and Baking या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात माझ्या प्रिय मैत्रिणींनो? आपण छानच असणार. आज आपण ओल्या नारळापासनं सुंदर असे गुलगुले बनवणार आहोत. त्यासाठी मी एक ओला नारळ घेतला, त्याला फोडून घेतलं आणि नारळाच्या वरची काळी काळी पाटी जी असते ती बटाटे छिलणीनी त्याची साल काढून घेतली. आता याला चाकूनी छान बारीक बारीक चॉप करून घेतलं आणि एक मिक्सीच्या भांड्यामध्ये हे सगळ्या खोबऱ्याचे तुकडे टाकून छान असे मस्त ग्राइंड करून घेतले असे बारीक. आता एक परात घेतली, त्या परातीमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी रवा छान मस्त असा मी चाळून घेतला. आणि चाळून घेतल्यानंतर मी एका पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि एक वाटी साखर घेऊन याला गॅसवरती छान मेल्ट करून घेईस्तोवर उकळून घेतला. आता तांदळाच्या पिठामध्ये मी एक चम्मच जायफळ आणि वेलदोड्याची पूड टाकून घेतली आणि त्यामध्ये नारळाचा चव टाकून छान मस्त असं आधी मिक्स करून घेतला. हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्या साखराचं जे पाणी आहे साखरेचं ते पाणी टाकून मी छान मस्त त्याला असं भिजवून घेतलं सरबरीत आणि पाच मिनिट त्याला राहू दिलं. तोवर मी इकडे तेल गरम करून घेतलं. आता हे पाच मिनिटानंतर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि खसखस टाकून घेतली आणि याला सुंदर सुद्धा मी असं मस्त छान फेटून घेतलं आणि त्यानंतर मग मी असे सुंदर असे गुलगुले तळून घेतले. तर तळताना काय केलं की बघा, मी थोड्या थोड्या डिस्टन्सवर असे छोटे छोटे गोळे टाकलेत आणि हे टाकल्याच्या नंतर लगेचच्या लगेच आपल्याला याला पलटायचं नाही आहे, कारण हे याला आपल्याला थोडं सेट व्हायसाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. हे सेट झाल्याच्या नंतर आपल्याला यांना पलटून घ्यायचं आहे. जवळजवळ हे गुलगुले शिजायला मला सात मिनिट लागले एक बॅच काढायला. तर अशा प्रकारे आपण हे गुलगुले सुंदर असे गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला छान मस्त असे तळून घ्यायचे आहेत आणि तळल्याच्या नंतर आपल्याला हे गुलगुले काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळेच्या सगळे गुलगुले मस्त असे तळून घेऊया आणि स्वादिष्ट असे ओल्या नारळाचे गुलगुले आपण मस्त असे एन्जॉय करूया. चला तर मग माझ्या मैत्रिणींनो, कोण कोण बनवणार आहे हे गुलगुले? बा.